महिला सक्षमीकरण, बालसुरक्षा आणि युवकांना जागृत करण्यासाठी बारामतीत शक्ती अभियान सुरू करण्याची उपमुख्यमंत्री अजित पवार यांची घोषणा. बारामतीला राज्यात अव्वल कामगिरी करणारा मतदारसंघ बनवण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत, अजित पवार यांचं प्रतिपादन. उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार यांनी आज बारामतीत बूथ कमिटीच्या बैठकीला उपस्थित राहून कार्यकर्त्यांशी संवाद साधला. यावेळी अजित पवार यांनी बारामतीत महिला सक्षमीकरण, बाल सुरक्षा आणि युवकांना जागृत करण्यासाठी शक्ती अभियान सुरू करण्याची घोषणा केली आहे. महिलांना अत्याचाराच्या कोणत्याही घटनेची तक्रार करता यावी यासाठी या भागात शक्ती बॉक्स बसवण्यात येणार असून, एक समर्पित हेल्पलाईन क्रमांक शक्ती क्रमांक 9209394917 सुरू करण्यात येणार आहे. बारामतीच्या आजूबाजूच्या महत्त्वाच्या ठिकाणी या हेल्पलाईन क्रमांकाचे पोस्टर्स लावण्यात येणार आहेत. त्यासाठी विशेष युनिट स्थापन करण्यात येणार आहे. शक्ती नजर सोशल मीडिया सर्व्हेलन्सच्या माध्यमातून आम्ही पिस्तूल किंवा तलवारीसारख्या शस्त्रांसह असलेल्या सोशल मीडियावरील पोस्टवर लक्ष ठेवू, असं ते म्हणाले. शक्ती भेटमध्ये विविध ठिकाणी महिलांसोबत बैठक घेऊन त्यांना गुड टच, बॅड टच, सुरक्षितता, अंमली पदार्थांचं सेवन आदी विषयांवर प्रबोधन करण्यात येणार आहे, असंही अजित पवार यांनी सांगितलंय. या प्रकरणाचे गांभीर्य लक्षात सांगताना ते म्हणाले, तुम्ही माझे कार्यकर्ते आहात म्हणून मी तुमच्याशी शेअर करतोय. जर तुमच्या कुटुंबातील कोणी सदस्य चुकीच्या कामात अडकले तर ते तुमच्याशी संबंधित असले तरी मी उदारता दाखवणार नाही. शक्ती दक्षता अभियानाअंतर्गत व्हॉट्सअप, फेसबुक आणि इंस्टाग्राम सारख्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर शस्त्रांसह फोटो पोस्ट करणाऱ्या व्यक्तींवर कडक कारवाई केली जाणार आहे, असं अजित पवार यांनी यावेळी सांगितलंय. कार्यकर्त्यांमध्ये उत्साह निर्माण करण्यासाठी पक्षांतर्गत गटबाजी आणि मतभेद बाजूला ठेवूया, असं अजित पवार यावेळी म्हणाले. या निवडणुकांना आपण एकजुटीने सामोरं जाण्याची गरज आहे. 30 वर्षाहून अधिक काळ या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करणारे अजित पवार म्हणाले, बारामती मतदारसंघ राज्यात अव्वल कामगिरी करणारा मतदारसंघ व्हावा यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. तत्पूर्वी अजित पवार यांनी बारामतीत वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांसमवेत बैठक घेऊन महिला सुरक्षेबाबत चर्चा केली. शक्ती अभियानाविषयी बोलताना ते म्हणाले की शाळा, महाविद्यालये, सरकारी कार्यालय, खासगी कंपन्या, रुग्णालये, कोचिंग क्लास, महिला वसतिगृहे आणि टपाल कार्यालयांमध्ये शक्ती बॉक्स बसवण्यात येणार आहेत, ज्यामुळे महिला आणि मुलींना तक्रारी सादर करता येतील. तक्रारदारांची गोपनीयता राखत संशयास्पद कृतींच्या तक्रारीवर तात्काळ कारवाई केली जाईल, असंही त्यांनी स्पष्ट केलंय.